स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या युट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जुलै महिन्यात कोणत्या तारखेपासून महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. तर मित्रांनो, हा हवामान हा हवामान अंदाज जो आहे तो पंजाबराव डख यांनी दिलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला डेली अशा प्रकारचे हवामान अंदाज तुम्हाला मिळवायचे असतील तर आपल्या वेबसाईटवरती यायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, त्या ऑफिशियल वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि त्याचसोबत व्हॉट्सअप ग्रुपची जॉईनची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही ती व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून तुम्ही रोज जे ते डेली एकदम फ्रीमध्ये हवामान अंदाज तुम्ही इथं मिळवू शकता मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण जे ते आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ओके, तर बघा मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा एक नवीन हवामान अंदाज समोर आला आहे. पंजाबराव डख यांचा हवामान अंदाज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये मोठा लोकप्रिय आहे. हवामान विभागाच्या अंदाजापेक्षा पंजाबरावाच्या अंद अंदाजावर शेतकऱ्यांचा मोठा गाढा विश्वास आहे आणि शेतकऱ्यांच्या मते पंजाबराव रावांचे हवामान अंदाज तंतोतंत खरे ठरतात आणि यामुळे त्यांना शेतीमध्ये मोठी मदत होते. परिणामी पंजाबरावाच्या हवामान अंदाजाकडे शेतकऱ्यांच्या मोठे बारीक लक्ष असते. पंजाबरावाच्या हवामान अंदाजाबाबत जाणून घेण्यासाठी शेतकऱ्यांमध्ये मोठी उत्सुकता आहे. दरम्यान आता पंजाबरावाचा एक नवीन अंदाज समोर आला आहे. या नवीन हवामान अंदाजात त्यांनी जुलै महिन्यात पावसाचा जोर कधी वाढणार याबाबत माहिती दिली आहे. खरं तर महाराष्ट्रातील बहुतांश भागात अजूनही जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. मध्यंतरी पावसाचा मोठा खंड पडला होता आणि त्यानंतर अजूनही राज्यातील काही भागांमध्ये जोरदार पाऊस झालेला नाही. कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पाऊस पडत आहे, मात्र उर्वरित महाराष्ट्रात अजूनही पावसाचा जोर थोडासा कमी आहे. यामुळे शेतकरी बांधव जोरदार पावसाला कधी सुरुवात होणार असा सवाल उपस्थित करत आहेत. पंजाबरावाच्या मते महाराष्ट्रात आज आणि उद्या म्हणजे एकोणतीस आणि तीस जून रोजी काही ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे. या कालावधीत राज्याच्या पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण या भागात भाग बदलत जेथे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर या कालावधीत राज्यातील वाशिम, वर्धा, नागपूर, बुलढाणा, गोंदिया, भंडारा, अमरावती, अकोला, परभणी, जळगाव, जालना, बीड, नाशिक, धुळे, अहमदनगर, कोकण, नंदुरबार या भागात पावसाची तीव्रता थोडीशी जास्त राहणार आहे आणि राज्याच्या उर्वरित भागातही पाऊस पडणार आहे. मात्र या भागात पावसाचा जोर थोडा कमी राहील अशी शक्यता आहे. दुसरीकडे जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात राज्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. चार जुलै नंतर महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढू शकतो असे म्हटले जात आहे. निश्चितच ज्या भागात अजूनही जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे त्या भागात जर या कालावधीत चांगला जोराचा पाऊस पडला तर तेथील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. खरीप हंगामातील पिकांना या पावसाचा मोठा दिलासा मिळेल आणि पिकांची चांगली जोरदार वाढ होईल अशी आशा आहे मित्र. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला आजचा काही हवामान अंदाज होता. तर मित्रांनो, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.